नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. युको बँक यांच्या अंतर्गत लोकल बँक ऑफिसर LBO पदासाठीची 2025-26साठीची एकूण 250 जागांसाठीची मेगा भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, Recruitment of Local Bank Officer LBO 2025-26, advertisement number check केला जाऊ शकतो. Online registration of application and payment fees 16 जानेवारी 2025पासून सुरू होत आहे. IBPSद्वारे ही भरती परीक्षा घेण्यात येणार आहे. शेवटची तारीख आहे 5 फेब्रुवारी 2025. अधिकृत जी वेबसाईट आहे IBPSची लिंक जारी करण्यात आली आहे. याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. एकूण पदे पाहू शकता, एकूण जागा ज्या आहेत टोटल 250 जागा आहेत. यामध्ये महाराष्ट्रासाठीच्या जागा चेक केल्या जाऊ शकतात. 70 जागा मराठी लँग्वेज महाराष्ट्रासाठी आहेत. यामध्ये पुन्हा SC, ST, OBC, EWS, open आणि VJ ही याच्यानंतर जी हँडिकॅप कॅटेगरी आहे यानुसारच्या जागा चेक केल्या जाऊ शकतात. तर यामध्ये पाहू शकता टोटल ज्या जागा आहेत यामध्ये पे स्केल देण्यात आलेला आहे. ज्युनियर मॅनेजमेंट ग्रेड स्केल 1साठीचा यानुसार चेक केला जाऊ शकतो. त्यानंतर पात्रता पाहू शकता, यामध्ये पात्रतासुद्धा विस्तारित पद्धतीने देण्यात आलेली आहे, त्यानुसार चेक केली जाऊ शकते. वयाची पात्रता 1 जानेवारी 2025पासून जे वयाची पात्रता आहे SC कॅटेगरीसाठीची 5 वर्षाची सूट आहे, OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे, त्यानंतर PWBDसाठी 10 वर्षाची सूट आहे. यानुसार शैक्षणिक पात्रतासुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. आणि त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची लिंक जी आहे देण्यात आलेली आहे, याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. शैक्षणिक पात्रता व इतर माहितीसुद्धा अधिकृत जाहिरातीमध्ये विस्तारित पद्धतीने सांगण्यात आलेली आहे, ते चेक करू शकता. यानुसार चेक केली जाऊ शकते. पाहू शकता यामध्ये नोट आहे, EWS economic weaker सेक्शनसाठीचं जे आरक्षण आहे याबद्दलची डिटेलमध्ये माहिती, प्रत्येक जे आरक्षण आहे त्या आरक्षणानुसारची माहिती. यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन 1 जानेवारी 2025नुसार degree graduation in discipline from recognized university by the Government of India, any equivalent qualification recognized as such by the central government. The candidate must possess valid mark sheet, degree certificate आवश्यक आहे. तर या पद्धतीने शैक्षणिक पात्रता आहे. ॲप्लिकेशन फी आहे 175 रुपये GST, SC ST आणि PWBD कॅन्डिडेटसाठी आणि 850 रुपये इन्क्लुजिंग GST दुसऱ्या बाकीच्या उमेदवारांसाठी असणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी सिलेबस जो आहे एक्झामसाठीचा स्ट्रक्चर ऑफ एक्झामिनेशन आहे, रिझनिंग, कम्प्युटर ॲप्टिट्यूड एकूण 45 प्रश्न आणि 60 गुण असतील मॅक्सिमम, हिंदी आणि इंग्लिशमध्ये असेल. यामध्ये 60 मिनिटांचा वेळ असेल. जनरल इकॉनॉमी, बँकिंग गव्हर्नन्ससाठी 40 प्रश्न, 40 गुण.
इंग्लिश लँग्वेजसाठी 35 प्रश्न 40 गुण, डेटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशनसाठीचे 35 प्रश्न आणि 60 गुण. यामध्ये 60 एकूण पाहू शकता. एकूण जे गुण आहेत 3 तासाचा वेळ असेल, 200 गुण, 155 प्रश्न 200 गुणांची ही परीक्षा असेल. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये कट ऑफ स्कोअर किंवा पुढची जी प्रोसेस असेल याबद्दलची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे 250 जागांसाठीची युको बँक अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.